दृष्टी. अलक अति लघु कथा. ये झालं का नाय? भर डब्बा पटकन, रामभाऊनी सांधेवाताने गंभीर आजारी असलेल्या आपल्या बायकोला विचारले. व्हय झालं. हे घ्या. भाजी, भाकरी, वरण आणि भात सगळं दिलंय. सगळं अंग सांधेवाताने दुखत असूनही रमाने सगळं सहन करून आज डब्बा केला होता. कारण त्यांचा वयात आलेला मुलगा बाळ्याला कालच तालुक्याच्या इस्पितळात सांधेवाताचा त्रास आणि काही महिन्यापूर्वी अचानक दोन्ही डोळ्यांनी दिसायचे बंद झाल्याने अडमिट केलं होतं. त्याच्या दुखापुढे रमाला आपलं दुखणं काहीच वाटत नव्हतं. तीच सगळं लक्ष तिच्या लेकराकडं लागलं होतं. आज सकाळी शहरातून मोठे डॉक्टर येणार असल्याने रामभाऊची वेळेत पोहोचण्याची लगबग चालली होती. आपल्या मोडक्या सायकलला डब्बा अडकवून रमाला निरोप देऊन रामभाऊ पायंडेल मारत निघाले. अय रामभाऊ. चौकातील तात्यांनी रामभाऊला हाक मारली. पण रामभाऊच सगळं लक्ष बाळ्याकडं लागलं होतं. त्यांना तात्याची हाक ऐकू आली नाही. ते तसेच निघाले. घामाघूम अवस्थेत रामभाऊ गडबडीने बाळ्याच्या खोलीत आले पण त्यांना खोलीत बाळ्या दिसला नाही. त्यांची काळजी वाढली. उगाच मनात संशयाची पाल चुकचुकली. सिस्टर, काल माझं पोरग अडमिट केलत, कुठं हाय? रामभाऊनी काळजीच्या सुरात जवळच्या सिस्टरला विचारलं. अहो काय तुमचं पोरग बाबा, इतकं मूर्ख आणि हलकट हाय. काल त्यानं खूप दंगा केला. इतक्या विचित्र आणि घाण घाण शिव्या त्यानं सर्वांना दिल्यात. त्याची लायकीच नाही इथे येण्याची. त्याला परत आणू नका इथे. सिस्टरच्या रागात बोलण्याने आजूबाजूची वार्डबॉय, मावशी व डॉक्टर जमा झाले. रामभाऊला खूप असह्य झालं. त्यानं दोन्ही हात जोडले आणि विनवणीच्या सुरात विचारलं. माझं पोरग कुठं हाय आता? त्याला सकाळीच बाहेर काढलाय. असेल बाहेर कुठंतरी. शोधा आणि परत आणू नका. एक वार्डबॉय आवाज चढवून बोलता झाला. आधीच डोळ्यांनी दिसत नसलेलं माझं पोरग आता कुठं गेलं असेल? रामभाऊच्या डोक्याचा काळजीने पार भुगा करून टाकला. ते तसेच बाहेर पटांगणात आले. बाहेरच्या आवारात सगळीकडे शोधून पाहिलं. सगळ्यांना विचारून झालं. कुठे दिसेना. शेवटी रामभाऊ वैतागून मागील बाजूस आले. तिथे सगळा कचरा टाकलेला आणि त्या तसल्या घाणीत एका बाजूला त्यांना त्यांचा बाळ्या बसलेला दिसला. त्यांना थोडा वेळ काही सुचलंच नाही. ते तसेच जड पावलांनी बाळ्या जवळ आले. बाळ्या. रामभाऊचा आवाज जड झालेला. बाळ्याला दिसत नसलं तरी रामभाऊच्या आवाजातील काळजी जाणवली. भाऊ, तुम्ही आलात. तुम्हाला कोण काय बोललं का?
सगळे नवीन शिकाऊ भाडखाऊ होते. भाऊ मला नाय तिथे जायचं. मला घरी न्या भाऊ, मला घरीच मरू दे भाऊ. बाळ्या भाऊचा हात धरून उठू लागला. रामभाऊने बाळ्याला कडकडून मिठी मारली. आता दोघांनाही दिसत नव्हत. बाळ्याला दृष्टी नव्हती आणि रामभाऊचे डोळे भरून आलते.